नमस्कार मित्रांनो, मी आहे Ashok Gajbhiye आणि आपण पाहत आहात Ashok Jkb. मित्रांनो, आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की हॉलिवूडसारखी फिल्म इंडस्ट्री सध्या उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे आणि बॉलिवूड कोमात जाण्याच्या मार्गावर आहे. का असं म्हणतो मी? त्याला कारण आहे. तुम्ही AI विषयी माहिती बघितलेली आहे, त्याचप्रमाणे चॅट जी टी पी याचा सुद्धा वापर बऱ्याच लोकांनी केलेला आहे आणि नवीन अप्लिकेशन आता आलेलं आहे SORA नावाचं, आणि हे SORA नावाचं अप्लिकेशन फिल्म इंडस्ट्रीजकरिता अतिशय घातक आहे. मग ते हॉलिवूड असो, बॉलिवूड असो, यांच्यासाठी अतिशय धोकादायक भविष्यामध्ये ही परिस्थिती निर्माण होणार आहे. तर हा यावर आधारित एक लेख लोकमतमध्ये प्रसिद्ध झालेला आहे आणि त्याचे लेखक आहे श्रीमंत माने, संपादक आहे लोकमत नागपूरचे, यांनी हा एक लेख या ठिकाणी प्रसिद्ध केलेला आहे. तर ते म्हणतात की लाईट कॅमेरा ॲक्शनचा सुपरहिट the end, Sora हा एम आयचा पुढचा चमत्कार, सुनामी बनून तो भारतात येईल तेव्हा आपली जी लाडकी सिने इंडस्ट्री आहे तिचा पाला पाचोळा उडून उडून जाईल. मित्रांनो, खरं आहे. मी त्यांचा अग्रलेख वाचला, तो लेख वाचला आणि खरंच असं होतं का? त्या ॲप्लिकेशनचा वापर केल्यावर व्हिडिओ लगेच तयार होतो का? माझ्या मनात उत्सुकता निर्माण झाली आणि खरंच मी त्या करून बघितलं तर पाच ते दहा मिनिटामध्ये आपण आपले विचार त्या ठिकाणी टाकायचे, आपली संकल्पना मांडायची, दहा पंधरा मिनिटामध्ये व्हिडिओ तयार होतो आणि मी प्रत्यक्ष ते करून बघितलेलं आहे आणि म्हणून माझाही विश्वास बसला की खरंच फिल्म इंडस्ट्रीला नक्कीच याच्यापासून भविष्यात धोका आहे. ते लिहितात की फुले वेचिले तेथे गोवऱ्या वेचण्याची वेळ आली असे आपण म्हणतो ना, त्याच भीतीच्या सावटाखाली सध्या जगभरातील मनोरंजन इंडस्ट्री आहे. हा सगळा उद्योग सध्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे एम I अर्थात कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानामुळे उद्भवणाऱ्या संकटाच्या चिंतेत आहे. बरोबर आहे मित्रांनो, कारण सध्या एम आयचा खूप मोठ्या प्रमाणात वापर आपल्या देशात, जगामध्ये होतो आहे. ओपन एम आयने फेब्रुवारीच्या मध्यात SORA हे वापरकर्त्यांनी दिलेल्या वर्णनाबर हुकूम खरेखुरे वाटावेत असे व्हिडिओ बनवणारे मॉडेल आणले. हा आविष्कार खरेच अद्भुत, आश्चर्यकारक आणि अफलातून आहे.
जग अचंबित आहे. त्याचप्रमाणे मोठमोठे स्टुडिओ, महागडे कॅमेरे तसेच व्ही एफ I x सारख्या तंत्रज्ञानातून कष्टाने तयार होणारे व्हिडिओ असे क्षणात तयार व्हायला लागले तर आपले काय होणार ही भीती कलाकारामध्ये आहे. नक्कीच साहजिकच आहे, कारण फिल्म इंडस्ट्रीमध्ये जे कलाकार आहेत ते त्यांच्या कलेचं सादरीकरण करतात आणि त्याच्यावर त्यांचं आयुष्य असतं, त्यांचं कुटुंबाचा उदरनिर्वाह असतो. जर Soraसारखे ॲप्लिकेशन आले तर भविष्यामध्ये या कलाकारांना कोणी महत्त्व देणार नाही. काही क्षणामध्ये ज्यासाठी करोडो रुपये खर्च केले जातात आणि बराचसा कालावधी लागतो, तिथे काही क्षणामध्येच हा व्हिडिओ तयार होतो. मग भीतीचं वातावरण तर या कलाकारांमध्ये निर्माण होणारच आहे. AI मॉडेलचा मारा जिथून सुरू झाला आहे त्या अमेरिकेतील अब्जावधी डॉलरच्या उलाढालीचे हॉलिवूड नक्षिकांत हादरलेले आहे. हॉलिवूड आता घाम फुटलाय हॉलिवूडला, हादरून गेलेला हॉलिवूड. टायलर पेरी यांनी त्यांच्या अटलांटा स्टुडिओच्या विस्ताराची तब्बल आठशे दशलक्ष डॉलरची योजना बाजूला ठेवली. पहा, टायलर पेरी यांचा जो स्टुडिओ अटलांटा स्टुडिओ आहे त्याचा जो विस्तार करणार होता आठशे दशलक्ष डॉलरचा, त्यांना आता वाटायला लागलं की आता काही खरं नाही, ए आयच्या माध्यमातून आता फिल्म इंडस्ट्रीवर फार मोठा एक संकट येणार आहे. जणू डोलारा कोसळू लागला आहे. ए आयमुळे केवळ यंत्र यंत्रसामग्री व स्टुडिओ मोडीत निघतील असे नाही, सिनेमाचे कथानक चित्रीकरणापर्यंत घेऊन जाणारे शेकडो लोक कित्येक हजार तास खपून जे काम करतात ते AI अवघ्या आठ दहा सेकंदात तयार करतात करतातच. अगदी बरोबर आहे. इकडे कल्पना मांडली की इकडे व्हिडिओ तयार. पटकथा लेखक बेरोजगार होतील. मुख्य व एक्स्ट्रा अशा कोणत्याच कलाकारांची भविष्यात गरज भासणार नाही. त्यांचं कथन अगदी सत्य आहे. तुमच्या कल्पना तिथे टाईप करा, मांडा आणि तुमची कल्पना ते एकदा तुम्ही उतरवली तर तिथे लगेच व्हिडिओ तयार. महत्त्वाचे म्हणजे फोन, लॅपटॉप, घरातल्या टी व्हीचे कॅमेरे तुम्हाला सतत टिपत राहतील. तुमच्या आवडीनिवडीचा सविस्तर त्या ठिकाणी नोंद घेतल्या जाईल आणि त्यानुसार अगदी नजीकच्या भविष्यात एम आयद्वारे तयार केलेले मनोरंजन तुमच्या ताटात वाढले जाईल. अगदी रेडी टू it जेवणासारखे रेडीमेड मनोरंजन.
रेडीमेड मनोरंजन शब्द कसा आहे ऐकायला? रेडीमेड अन्न कसं वाटते आपल्याला खायला, पण रेडीमेड मनोरंजन ऐकायला बरं वाटते, पण त्याचे जे परिणाम आहे ते फार घातक होणार आहे. लोक बेरोजगार होतील, कलाकार लोक बेरोजगार होतील, लेखक लोक बेरोजगार होतील. SORA हा खरोखर AI चमत्कार आहे. चॅट जी टी पी हे text to text A I model, त्यानंतरचे डॅल ई हे टेक्स्ट टू इमेज मॉडेल, तर SORA हे टेक्स्ट टू व्हिडिओ मॉडेल. हा जो सगळा प्रवास अवघ्या दीड वर्षातला आहे. दीड वर्षामध्ये ए आयला सुरुवात झाली आणि झपाट्यानं आता टेक्स्टपासून व्हिडिओ तयार करण्याचं काम सुरू झालेलं आहे. दोन हजार बावीसच्या उत्तरार्धात चॅट जी टी पी आल्यानंतर अनेकांना वाटले की सारे काही बदलायला किमान काही वर्ष लागतील. प्रत्यक्षात काही महिन्यातच बदल झाला. फार कमी वेळामध्ये हा बदल घडून आलेला आहे. त्यातच ओपन AI व गुगलमध्ये स्पर्धा लागली. पिका, रनवे या एम आय मॉडेलनंतर गुगलनेही व्हिडिओ पोएट नावाचे असेच वर्णनानुसार व्हिडिओ तयार करणारे मॉडेल आणले आहे. या महिन्याअखेर ते विस्ताराने जगापुढे येईल. म्हणजे पहा आता आता नवीन नवीन पुन्हा नवीन ॲप्स येत राहतील, नवीन तंत्रज्ञान येत राहील, एकानंतर एक एकानंतर एक. आणि जगापुढे जे काही फिल्म इंडस्ट्री आहे, या फिल्म जगातील या फिल्म इंडस्ट्रीसमोर हे एक फार मोठं संकट किंवा एक आव्हान म्हणावं एम आयचं, ते भयावह आहे. या उद्योगाने मूकपट ते बोलपट, त्यानंतर स्टुडिओची उभारणी व मोडकळीस येण्याचे टप्पे, तसेच टी व्हीचे आक्रमण, नंतर ओ टी टी, गेमिंग वगैरे आव्हाने याआधी पेलली आहेत. परंतु ते सारे टप्पे मनुष्यबळ, माणसाचे कौशल्य सामावून घेणारे होते. एम आयसारखे मानवी कल्पना किंवा गुणवत्ता मोडीत काढणारे नव्हते. शिवाय एम आयमुळे या व्यवसायाचे लोकशाहीकरण होणार आहे. तसेही रीलच्या माध्यमातून सामान्य लोक या व्यवसायामध्ये उतरलेले आहेत. अनेक लोक रील्स बनवत आहे, आपण बघतो आहोत दररोज, आपण यूट्यूबवर वगैरे रील्स बघतो. SORA किंवा व्हिडिओ पोएटमुळे नजीकच्या भविष्यात तो व्यवसाय महान वगैरे म्हणविल्या जाणाऱ्यांच्या हातातून निघून जाईल.
मोठी उलथापालथ होईल. अशीच उलथापालथ वीस एक वर्षापूर्वी एम पी थ्री व इतर स्वस्त सॉफ्ट सॉफ्टवेअरमुळे संगीत क्षेत्रामध्ये झालेली होती. रेकॉर्डिंगचे मोठमोठे स्टुडिओ बंद पडले. बाथरूममध्ये गुणगुणायची गाणी रसिकच गाऊन ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर अपलोड करू लागले. अशी सामान्यांनी गायलेली पंचवीस हजार ते एक लाख गाणी सध्या सॉफ्टीफायरवर चोवीस तासात अपलोड होतात. हे बरोबरच आहे, कारण अनेक लोक अनेक ॲप तयार झालेले आहेत. स्टार मेकरसारखे लोक आता गाणे म्हणायला लागलेले आहेत आणि अपलोड करायला लागलेले आहेत. पूर्वी गाणे ऐकायचे, आता स्वतः म्हणत आहेत. बऱ्याच लोकांनी त्याचा वापर केलेला आहे. याबाबत हॉलिवूड चिंतेत असले तरी आपल्या बॉलिवूडला एम आयची दारावरची टक टकटक ऐकू येत नाही. बॉलिवूडला ही टकटक ऐकू येत नाही का? कारण हे संकट झपाट्यानं बॉलिवूडवर येणार आहे. हॉलिवूडची दयनीय अवस्था केलेली आहे तर बॉलिवूडची काय अवस्था असेल? सिनेसृष्टीची साखर झोप सुरू आहे. रश्मिका मंदाना किंवा आलिया भट यांचे डीपफेक व्हिडिओ, आपले नाव व झकास शैली किंवा आवाज वगैरेचा गैरवापर होऊ नये म्हणून अनिल कपूरची न्यायालयात धाव वगैरे बातम्या आणि झालेच तर अमिताभ बच्चन यांनी त्यांच्या कारकिर्दीत गेल्या दिनांक सतरा फेब्रुवारीला पंचावन्न वर्ष पूर्ण झाले म्हणून एम आयचा वापर करून इंस्टाग्रामवर टाकलेले छायाचित्र यातच आपण खुश आहोत. शाहरुख खानच्या जवान व पठाण या हिट सिनेमातील काही व्हिज्युअल्स इफेक्टसाठी एम आयचा वापर, आयुष्मान खुराना याने अगोडाच्या जाहिरातीसाठी वापरलेली हॅट हा या खुशीचा थोडा विस्तार म्हणता येईल. परंतु प्रत्यक्षात जर आपण विचार केला, एम आयचा छोटासा का होईना पण पहिला खरा वापर लेखक दिग्दर्शक गुहान सेनियाप्पन यांनी वेपन या तमिळ सिनेमात केला आहे. हा सिनेमा वर्षअखेरीस पडद्यावर येईल आणि त्यात एम आयचा वापर केलेले एक अडीच मिनिटाचे पूर्ण दृश्य प्रेक्षकांना दिसेल. आता यावर पुन्हा त्यांनी टिप्पणी केलेली आहे की यावर कोणी असे म्हणेल की आपला सिनेमा म्हणजे सगळा भावनांचा, नात्यांमधील गुंतागुंतीचा खेळ आहे. कॅम्प्युटर किती स्मार्ट झाला तरीही त्याला हा खेळ थोडाच जमणार आहे. अर्थात हा भ्रम आहे. SORA एम आयने अवघ्या तीन आठवड्यात हॉलिवूड हॉलिवूडमध्ये जो धुमाकूळ घातला आहे तो पाहिला तर हे अद्ययावत तंत्रज्ञान सुनामी बनून पूर्ण ताकदीने भारतात येईल तेव्हा आपली लाडकी सिने इंडस्ट्री पाला पाचोळा होऊन उडून जाईल.
फार मोठं भाकीत या ठिकाणी केलेलं आहे फिल्म इंडस्ट्रीच्या बाबतीमध्ये की कदाचित जर भारतात, आणि येणारच आहे, त्याचा वापर मोठ्या प्रमाणात Soraचा वापर होत आहे आणि या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून मोठमोठे चित्रपट तयार केले जातील. या दृष्टीने एक ताजे उदाहरण लक्षवेधी आहे. एकोणीसशे त्र्याऐंशीचा मासूम हा शेखर कपूरचा दिग्दर्शक म्हणून पहिला सिनेमा आणि त्यात नसरुद्दीन शहाच्या विवाहबाह्य संबंधातून जन्मलेल्या मुलाला स्वतःच्या कुटुंबात सामावून घेताना शबाना आझमीची झालेली घालमेल आठवते का? शेखरला त्याचा सिक्वल आणायचा आहे आणि एम आयचे चमत्कार ऐकल्यानंतर त्याने ठरविले आहे की त्यातील भावनिक गुंतागुंत, कोंडमारा, घुसमट सारे काही चॅट जी टी पीच्या माध्यमातून पडद्यावर साकारायचे. शेखरने हे ठरविले तेव्हा SORA यायचे होते, बस यातच सारे काही आले. अशा प्रकारे त्यांनी म्हटलेलं आहे की त्यावेळेस SORA यायचं होतं आणि ज्या दिवशी SORA येईल भारतामध्ये त्यावेळेस नक्कीच या फिल्म इंडस्ट्रीला झटका बसल्याशिवाय राहणार नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.